नमस्कार मित्रांनो, मी सविता खरात. आज दिवसभराच्या अतिमहत्त्वाच्या दहा बातम्या बघूया. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. शेअर मार्केटमध्ये खळबळ, तेरा रुपयांचा शेअर थेट आठशे पुढे, गुंतवणूकदार झाले करोडपती. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूकदार लखपती सोडा करोडपती झालेत. एका शेअरने गुंतवणूकदारांना मजबूत मालामाल केला आहे. तेरा रुपयांचा शेअर थेट गुंतवणूकदारांना जवळपास करोडपती पोहोचवला आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. महाराष्ट्राला मिळाल्या पहिला महिला पोलीस महासंचालक रश्मी शुक्लांच्या नियुक्तीची अखेर घोषणा. I P S अधिकारी रश्मी शुक्ला यांची महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक आणि महानिरीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक ठरल्या आहेत. फोन टॅपिंग प्रकरणामुळे त्या चर्चेत आल्या असून या प्रकरणी त्यांच्यावर गुन्हाही दाखल झाला होता. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. महाराष्ट्रातील पाच कोऑपरेटिव्ह बँकांना आरबीआयचा दणका, लाखोंचा दंड. यामध्ये पुणे, सातारा आणि मुंबईमधील बँकांचा समावेश आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेने महाराष्ट्रातील पाच कोऑपरेटिव्ह बँकांना मोठी कारवाई केली आहे. नियमांकडे दुर्लक्ष केल्यामुळे या बँकांना लाखोंचा दंड ठोठावण्यात आला आहे. यामध्ये पुणे, सातारा आणि मुंबईमधील बँकांचा समावेश आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. दुष्काळाच्या सवलती देण्याची शेतकऱ्यांची मागणी. सवलती ही लागू करण्याचा निर्णय शासन स्तरावर घेण्यात आला आहे. या निर्णयाला दोन महिने होत आले आहे, तरी देखील आतापर्यंत दुष्काळ सवलतीचा लाभ शेतकऱ्यांना मिळालेला नाही. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. Google pay, phone pay, Paytm, Bheem app यामध्ये सव्वीस जानेवारी पासून मोठा बदल होणार आहे. तुम्ही Google pay, phone pay, Paytm, Bheem app किंवा इतर कोणत्याही युपीआय ॲपद्वारे नवीन नंबरवर दोन हजार पेक्षा जास्त पेमेंट केले तर पहिले पेमेंट हे चार तासानंतर पूर्ण होणार आहे. या चार तासांमध्ये पेमेंट करणाऱ्या व्यक्तीला पेमेंट थांबवता येणार आहे आणि रक्कम सुद्धा बदलता येणार आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. राज्यात अचानक पाऊस, पुन्हा दोन दिवस पावसाची शक्यता. हवामान विभागाने केलेल्या अंदाजानुसार पुन्हा राज्यात अवकाळी पाऊस काही भागात झाला असून या पावसामुळे शेतकऱ्यांचा गहू, तूर, मका, हरभरा, गुरांची चाऱ्याचे नुकसान झाले आहे. मका आणि गहू अक्षरशः झोपला आहे. यापूर्वीच अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. बांधकाम कामगारांना थेट परदेशात रोजगाराची संधी, एक ते दोन लाख रुपये पगार. राज्य सरकारची सर्वात मोठी घोषणा. बांधकाम कामगारांसाठी मोठी संधी आहे. विशेष म्हणजे थेट विदेशात काम करण्याची संधी बांधकाम कामगारांना मिळाली आहे. विशेषतः म्हणजेच तगडी पगार देखील कामगारांना देण्यात येणार आहे. एक लाख चाळीस हजार ते दोन लाखांपर्यंत पगार कामगारांना मिळणार आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पेट्रोल डिझेल, कच्च्या तेलाची उसळी, पेट्रोल डिझेलचे नवे दर जारी. महाराष्ट्रातील पेट्रोल किमतीच्या डायनॅमिक इंधन किमती प्रणालीवर आधारित आहेत आणि त्यामुळे नियमितपणे सुधारित केल्या जातात. दररोज सकाळी सहा वाजता पेट्रोलचे दर सुधारले जातात. अनेक घटक पेट्रोलची किमती ठरवतात, जसे की रुपया आणि अमेरिकन डॉलर विनिमय दर, कच्च्या तेलाची किंमत, जागतिक संकेत, इंधनाची मागणी, इतर. आणि जेव्हा आंतरराष्ट्रीय कच्च्या तेलाची किंमत वाढता येते तेव्हा भारतात इंधनाची किमती सुद्धा वाढतात.